गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, पेपर दोन कसा सोडवायचा याचं मी एकदम चांगलं मार्गदर्शन करणार आहे. आणि कारण पेपर कसा सोडवला पाहिजे हे पण जर तुम्हाला माहीत नसेल तर एवढा अभ्यास पण तुमचा वाया जायची शक्यता असते. त्यामुळे पेपर दोन हां पेपर दोन कसा सोडवायचा हे आता बघा, स्क्रीनवर तुम्हाला ओ एम आर आहे. ही माझी जुलैमध्ये झालेला पेपर एकची ओ एम आर आहे. ते दोनला पण सेम असतात, त्याच्यामुळे काही त्याच्यामध्ये बदल होत नाही. ओ एम आर सेम असतात. आता प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला लँग्वेजमुळे याच्यामुळे घोळ होतो, तो तो कसा समजून घ्यायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहिले बघा, तीस मार्काला तुम्हाला सी डी पी आलेलं असतं. काय आलेलं असतं? सी डी पी आलेलं असतं. एकपासून तर तीसपर्यंत काय असतं? सी डी पी असतं. त्याच्यानंतर काय येतं? मॅथमॅटिक्स म्हणजे गणित आणि विज्ञान येतं, बरोबर आहे का नाही? मग ज्या विद्यार्थ्यांचं बी एस सी झालेलं आहे, बरोबर आहे का नाही, बी एस सी झालेलं असतं त्यांनी कोणता विषय निवडलेला असतो? गणित आणि विज्ञान, बरोबर आहे का नाही? मॅथमॅटिक्स अँड सायन्स हा विषय निवडलेला असतो. पण ज्यांचं बी ए झालेलं आहे, बरोबर आहे का नाही, ज्यांनी सोशल सायन्स निवडलेला आहे, सोशल सायन्स निवडलं आहे ते सोडू शकतात का? अजिबात नाही. ज्यांचं बी एस सी झालेले आहे, ज्यांनी आपल्या हॉल तिकीटवर बी एस मॅथ आणि सायन्स हा पर्याय निवडलेला आहे, त्यांनी एकतीसपासून तर नव्वदपर्यंत एकतीसपासून तर नव्वदपर्यंत काय करायचं? सायन्स सोडवायचं. ज्यांनी सायन्स निवडलेलं आहे, मॅथ आणि सायन्स. आणि ज्याने सोशल सायन्स निवडलेलं आहे, ज्याने सोशल सायन्स निवडलेले आहे त्याचं मी सांगतो. आता बघा, ज्यांनी सोशल सायन्स निवडलेले ते नव्वद प्रश्न संपले ना, मॅथ आणि सायन्स मॅथ आणि सायन्सचे नव्वद प्रश्न संपल्यावर परत तुम्हाला एकतीसपासूनच सुरुवात होईल हां सामाजिक अध्ययन म्हणजे सामाजिक विज्ञानला, त्याला सोशल सायन्स म्हटलं जातं. ज्यांचं बी ए झालेलं असतं, ज्यांनी पर्याय म्हणून सोशल सायन्स निवडलेला आहे त्यांनी एकतीस ते नव्वद, परत एकतीस ते नव्वद, दोन एकतीस ते नव्वदचे असे दोन भाग असतात. एक एकतीस नव्वदमध्ये तुम्हाला गणित आणि विज्ञान येतं आणि एक एकतीस नव्वदमध्ये तुम्हाला सामाजिक शास्त्र येतं. हे झालं तुमचे जे जे साठ मार्कासाठी जे दोन विषय येते हे झालं. आता आपण भाषा कोणती निवडलेली हे आपण भाषा जशी निवडली असेल, काही मराठी पहिली घेतात किंवा काही मराठी दुसरी घेतात किंवा काही इंग्रजी पण घेतात. आता कसं घ्यायचं, आता आपण पुढे जाऊया. आता आता ज्यांची भाषा मर इंग्रजी निवडलेली, ज्यांनी इंग्रजी निवडलेली आहे, आता आपल्याकडे खूप लोकांनी काही इंग्रजी निवडतच नाही, कारण पूर्वी टी ए टीला बंधनकारक होतं, कारण इंग्रजी घ्यावं लागत होते. आता तसं नाही आहे. त्याच्यामुळे आता इंग्रजी ज्यांनी निवडलेलीच नाही, आपल्या विषयामध्ये इंग्रजी भा म्हणजे सब्जेक्ट हा निवडलेलाच नाही, विषय निवडलेलाच नाही, त्यांनी इंग्रजी पर्याय सोडवायचा नाही. मग तिथे प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला येते इंग्लिश वन, इंग्लिश वन, आणि तिथे वर सूचना पण दिलेली असते बघा का ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय एक म्हणून मर इंग्रजी निवडलेले त्यांनी सोडवावे. आपण निवडलेले का? अजिबात नाही, तर आपण सोडवायची गरज नाही. पुढे जायचं.
त्याच्यानंतर काही आपल्यामध्ये हिंदी पण पहिली घेऊ शकतात, बरोबर आहे का नाही. मग आपला ज्या लोकांनी हिंदी भाषा पहिली घेतलेली, ज्या लोकांनी हिंदी भाषा पहिली घेतलेली त्यांनी हिंदी एक सोडवायची, बरोबर आहे का नाही, हिंदी एक सोडवायची. पण ज्याने हिंदी दोन घेतलेले, हिंदी जर दोन घेतली असेल तर ही हिंदी सोडवता येईल का तुम्हाला? अजिबात सोडवता येणार नाही. कारण वर सूचना काय लिहिलेलं आहे, यदि आपने भाषा एक, एक का विकल्प हिंदी चुनाव एक. आता भाषा एक म्हणून जर आपण हिंदी घेतलेली नाही, आपण भाषा एक म्हणून कोणती भाषा घेतलेली आहे, मराठी घेतलेली आहे, मराठी घेतले त्याच्यामुळे आपल्याला मराठी सोडावं लागेल. ही हिंदी सोडवली तर आपले मार्क मिळणार नाही. मग आपल्याला काय करावं लागेल, ही हिंदी आपण सोडवायची नाही, कारण ज्याने पर्याय एक म्हणून हिंदी घेतला असेल तोच ही सोडवेल, पण ज्याने पर्याय दोन म्हणून हिंदी घेतला असेल हे सोडवणार नाही. मग आपण काय घेतलेले, एक म्हणून मराठी घेतले ना, मग आपण पुढे जाऊया. आता बघा इंग्लिश दोन पण असते. आता पर्याय एक म्हणून आता आपण डायरेक्ट तुम्हाला पुरवणी प्रश्नपत्रिका भेटते, बरोबर आहे का नाही. आता पुरवणी प्रश्नपत्रिका ही वेगळी असते, मेनपेक्षा मेन वेगळी असते आणि पुरवणी वेगळी असते. जे नवीन असतील त्यांच्यासाठी सूचना. मग तुम्हाला मेन क्वेश्चन पेपर जी असते ती वेगळी असते आणि पुरवणी वेगळी असते. मग आपण भाषा निवडताना पहिली मराठी निवडलेली आहे, हां पहिली भाषा मराठी निवडलेली आहे. मग आपण पुरवणीमध्ये पहिली भाषा ही मराठी निव घ्यायची, ती कुठून सुरुवात करायची, एक्क्याण्णव ते एकशे वीसमध्ये मराठी ही भाषा सोडावी लागते. वर सूचना दिलेली असते बघा, परीक्षार्थी भाषा एकचा पर्याय मराठी निवडला असेल तरच, काय म्हटले, भाषा एकचा पर्याय मराठी निवडला असेल तरच काय सोडवावी, मराठी सोडवावी. ती पण कुठून, एक्क्याण्णव ते एकशे वीस. आता काही लोकांचे काय असते, त्यांनी हिंदी पहिली घेतली असते आणि मराठी दुसरी पण घेतलेली असते. मग ज्यांनी मराठी दुसरी घेतलेली त्यांना मराठी दोन पण उपलब्ध असते त्या पुरवणीमध्ये. बघा इथे वर सूचना काय दिलेली, परीक्षार्थी भाषा दोनचा पर्याय हा मराठी निवडला असेल त्यांनी कुठे सोडवायचे, मग एकशे एकवीस ते दीडशे सोडवायचे, बरोबर आहे का नाही. जर तुम्ही भाषा दोन मराठी घेतली असेल किंवा हिंदी घेतली असेल तर उत्तर कुठे सोडवायची, एकशे एकवीस ते दीडशेमध्ये सोडवायची. आता बघा या प्रकारे हे झालं भाषा. मग आता बघा जसं आपल्या खूप लोकांनी मी जेवढे सांगितले माझ्या विद्यार्थ्यांना त्यांना मी सांगितलं का पहिली भाषा ही मराठीच घ्या. मग आता तुम्ही पहिली भाषा मराठी सोडवली, मग आता तुम्हाला वाचली कोण दुसरी भाषा, म्हणजे एक्क्याण्णव ते एकशे वीस तुमचं सोडवलं गेलं, कारण तुम्ही एक ते तीसमध्ये सी डी पी सोडवलं, त्याच्यानंतर साय मॅथ आणि सायन्स असेल किंवा सोशल सायन्स असेल ते सोडवलं गेलं, म्हणजे तुमचे मार्क किती झाले, नव्वद मार्क झाले. मग त्याच्यानंतर नव्वदच्या पुढे एक्क्याण्णव मार्क काय असेल, जे तुम्ही मराठी विषय पहिला निवडला असेल तर तुम्ही मराठी सोडवावे लागेल. मग आता आपलं मराठी सोडवल्या गेले, त्याच्यानंतर आपल्याला दुसरी भाषा काय, तर आता आपण दोन म्हणून हिंदी घेतलेले, मग लगेच मागे जायचं परत.
तुम्हाला दोनमध्ये हे बघा, इथे दोन्ही भाषा हिंदी दिलेले, दोन भाषा काय दिलेले, हिंदी दिलेले, वर सूचना दिलेले. ज्या <coughs> ज्या परीक्षार्थ्यांनी एकशे एकवीस ते दीडशे, हां म्हणजे ज्यांनी दोन भाषा मराठी दोन ही भाषा निवडलेली आहे, म्हणजे ऑप्श हॉल तिकीटवर तुम्हाला दिलेले असते, दुसरा विकल्प हिंदी असतो ना, तर तुम्ही दोन निवडलेलं आहे म्हणून तुम्ही कोणची सोडवावी, हिंदी दोन सोडवावी, हिंदी दोन सोडवावी एकशे एकवीस ते दीडशे. आणि आता एक सगळ्यात महत्त्वाचा संदेश मी तुम्हाला देत आहे, तो म्हणजे सगळ्यांनी काय करा माहिती आहे का, सी डी पी न सोडवता, सामाजिक शास्त्र असेल किंवा मॅथ आणि सायन्स न सोडवता सगळ्यात पहिले काय करायचं माहिती आहे का, तुम्ही मराठी आणि हिंदी सोडवा. का मराठी आणि हिंदी का सोडवा? हे बघा, ज्याने पेपर एकमध्ये मराठी निवडलेला असेल हा इथे येईल, आणि ज्याने हिंदी दोन हिंदी दोन म्हणून निवडला असेल इथे येईल. हे दोन मी पहिले का सोडवायला लावतो, कारण खूप विद्यार्थ्यांचा नंतर घोळ पण होतो भाषा सोडवताना. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तुमचे तीस मार्क पॅसेजवर असतात. हे बघा, म्हणजे मराठीचे पंधरा मार्क आणि हिंदीचे पंधरा मार्क. आणि तुम्हाला जर वेळ मिळाला, जर तुम्ही पन्नास मिनटं जर याच्यासाठी जर दिले ना, पन्नास मिनटं मराठी आणि हिंदीसाठी जर पन्नास, कारण पॅसेज जर बारकाईने वाचला तर तुम्हाला या दोघं मिळून साठपैकी साठपैकी तुम्ही पंचेचाळीस मार्क पाडू शकतात. किती? साठपैकी पंचेचाळीस. मग तुमचे उरले नव्वद, इथे नव्वद मार्क उरलेले तुमचे, किती? नव्वद मार्क उरले. मग तुम्ही नव्वदपैकी पंचेचाळीस पाडू शकत नाही का? मी तुम्हाला मराठी आणि हिंदी पहिले का सोडवायला लावतोय, कारण पॅसेज वाचायला नंतरून वेळ उरत नाही. वेळ उरण्यासाठी पहिले मराठी सोडून घ्यायची आणि मग हिंदी सोडवायची. म्हणजे एक्क्याण्णव ते दीडशेमध्ये हे साठ मार्काचे जे प्रश्न असतात ते जर सोडून घेतले, तुम्हाला जर पॅसेज वाचायला चांगला वेळ मिळाला, समजून घेतला, तर तुम्हाला साठपैकी पंचेचाळीसच्या पुढे काय, तुम्ही साठपैकी पन्नास पण करू शकतात. आणि जर समजा काही विद्यार्थ्यांनी साठपैकी पन्नास पाडले तर तुमचे मार्क किती उचले, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही चाळीस मार्क पाडू शकत नाही का? नव्वदपैकी चाळीस पाडू शकत नाही का इकडे सी डी पीमध्ये आणि मॅथ सायन्स असेल किंवा सोशल सायन्स असेल, हां बरोबर आहे का नाही? म्हणजे तुम्ही नव्वदपैकी तुम्हाला चाळीसचा ऑप्शन, तर जर तुम्ही साठ मार्काचा पेपर समजून घेतला मराठी आणि हिंदी, तर तुम्ही चांगल्या प्रकारे पास होऊ शकतात. पेपर दो एकवाल्यांनी पण हेच करा, पहिले मराठी आणि हिंदी सोडवायच्या मागे लागायचं, कारण मराठी हिंदीमध्ये पॅसेज असतो आणि पॅसेजमध्ये जर तुम्हाला वाचायला वेळ मिळाला नाही तर तुमचे उत्तरं चुकतात, खूप उत्तरं चुकतात. म्हणजे आपल्या हातचं आहे ते पहिले करून घ्यायचं. माझा हा व्हिडिओ कसा वाटतो लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा.